लोकांचे मनपूर्वक धन्यवाद देतो सगळ्यांना की आज संख्या चांगली वाढली, शेवटच्या रांगेपर्यंत आज आहेत आलेले आपल्या लोकांच्या सादरीकरणाला दाद देण्याकरता. आणि ते मी बघतोय, बहुतेक बऱ्याचशा गाण्यांना वन्स मोर दिलेलं आहे. आता आपण वन्स मोर स्वीकारत नाही तुमचा मान ठेवून, कारण वेळेची बंधन असतं आपल्याला. आणि पुढचं जे आपली फरमाईश म्हणून आपल्याला जे करायचं आहे, बहुतांश लोकांना माहिती असेल, त्याची ही नांदी आहे. 100% व्यावसायिक मंच आहे, त्यामुळे मला काही ना काही गोष्टी तरी व्यवसायासंदर्भात बोलावं लागतील. पण एवढा मनोरंजनाचा सुंदर प्रोग्राम तुमचा चालू असताना मी तुम्हाला अजिबात बोर होणार नाही असंच बोलतो. स्मरणिका प्रकाशन आत्ता झालंय, थोड्या वेळात सगळ्यांच्या हातामध्ये स्मरणिका असतील. सुंदर स्मरणिका डिझाईन केली, एडिटिंगला साथ दिली राजेश काठवते यांनी, पूजा कुलकर्णी यांनी केली. विषयांतर करत नाहीये, सक्सेस स्टोरी विशेषांक म्हणून आपला यावेळचा काढलेला आहे की तुमची यशोगाथा जी आहे, तुम्ही सुरुवात कशी केली, तुम्हाला अडचणी काय आल्या, त्याला वळसे कसे घातले आणि तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत, शिखरापर्यंत नाही म्हणत, माणूस हा भुकेला पाहिजे व्यावसायिक कायम, शिखर अजून लांब आहे, इथपर्यंत तुम्ही आलात, तुम्हाला कुठल्या अडचणी आला, कसे त्याने बायफरेट केलं, तुम्ही कसे वळसे घातले, ही एक सक्सेस स्टोरी म्हणून आहे. अशी ऑटोमॅटिक सक्सेस स्टोरी तयार होती का हो? त्याला जिद्द लागती, सोबत मेहनत लागती. त्याच्याही पूर्वी अजून एक गोष्ट असते, जिद्द केव्हा धरणार की तुमचं व्हिजन तयार झालं पाहिजे, तुम्हाला कुठं पोचायचं हे तुम्हाला माहिती पाहिजे आधी, तर तुमचं व्हिजन तयार होतं, मग तुम्ही जिद्दीने त्या मेहनत करता. म्हणजे पहिलं व्हिजन पाहिजे, मग जिद्द पकडायची, मग तुम्हाला मेहनत पाहिजे त्या जोडीला, मेहनतीशिवाय पर्याय कुठलाच नाही आहे, मग तुमची सक्सेस स्टोरी तयार होती. तर पुढच्या वर्षी असा बंच निघू दे स्मरणिकाचा, सगळ्यांच्या आले पाहिजे त्याच्यामध्ये. आत्ता काय ते 5-6 आहेत बहुतेक, हां 10 आहेत, 150 पैकी 10च आहेत फक्त, बाकीच्याने का दिलं नाही. तर पुढच्या वेळेला आपण ना मोठा ग्रंथ काढू सक्सेस स्टोरीचा, या वर्षी असं कमवून दाखवा की तुमचं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की आपण सक्सेस आहोत. छोटे छोटे 3 उदाहरणं देतो. व्हिजन उदाहरणं दिली की नाही का पटकन ग्रास्पिंग होऊन जाईल, नाही तर उगाच लेक्चर दिल्यासारखं वाटायला नको. सोशल मीडिया खरं सांगायचं तर आपण टाइमपास म्हणून उपयोग करतो, पण हे बेसिकली त्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणतात. खूप काही इन्फॉर्मेशन त्याच्यावरून तुम्हाला मिळते.
अशा पोस्ट येत असतात, फॉरवर्ड करतो आपण, त्यातनं काही घेण्याचा प्रयत्न करत नाही. अशा मी पोस्ट ना डोक्यात ठेवतो प्रत्येक वेळेला, काही ते सेशन घेताना मला ते उपयोगी पडतात. अशीच एक पोस्ट माझी वाचनात आली होती. एक फोटो आहे असं गृहीत धरा, एक कोटीची जगवार उभी आहे. जगवार कितीची असते मला माहीत नाही. एक कोटीची एक इम्पोर्टेड गाडी तिथं उभी आहे. त्याच्या शेजारी एक 20-21 वर्षाचा तरुण मुलगा आयुष्य आरामात असं नाही का, गॉगल रेबन्स टाकून, एक पाय मागं टाकून, असं नाही का शानो शौकतमध्ये असा फेल्ट्यात टाकून वगैरे उभा आहे. ऑफकोर्स गाडीचा ओनर आहे तो. तिकडनं एक गरीब मुलगा येतोय आणि ते कुतूहलाने त्या गाडीकडे बघतोय सारखा. ऑफकोर्स म्हणजे तो जो तरुण मुलगा आहे, म्हणजे हा जो गरीब आलेला आहे तो 7-8 वर्षाचा असेल, 20-21 वर्षाचा तरुण मुलगा आहे, त्याची ती कार आहे, आयटीत उभा आहे तिथं. तो त्या मुलाला विचारतो फक्त, का रे कार आवडली का माझी? तो म्हणला लय बेस्ट आहे, तुला पण आवडेल ना अशी कार घ्यायला? लय वेळा म्हणला आवडेल ना. तो छोटा पोरगा 7वी 8वीतला असेल, 7-8 वर्षाचा असेल आणि गरीब कुटुंबातला. तुला माहिती का म्हणला तो तरुण जो आहे 20-21 वर्षाचा, तो त्या मुलाला सांगतोय, तुला माहिती का काल माझा वाढदिवस होता म्हणला. म्हणला वा वा नाही का, शुभेच्छा तुम्हाला, माझ्या थोरल्या भावानी ही गाडी मला प्रेझेंट दिली आहे. तो म्हणला वा, हे तो आणखी उत्तम, मस्तच बेस्ट, असं थोरला भाऊ पाहिजे बाबा प्रत्येकाला. तर तरुण मुलगा 20-21 वर्षाचा त्या गरीब मुलाला विचारतो की तुला माझ्यासारखं व्हायला आवडेल का? काय उत्तर येतात मनामध्ये?
येस. तुझ्या भावासारखं व्हायला आवडेल.
तो हा, तर त्याचे व्हिजनचा विचार करा तुम्ही त्या गरीब मुलाच्या. श्रीमंत व्हायचंच आहे त्याला, गाडी त्याला हवीच आहे. तो फक्त तरुण मुलगा त्याला विचारतो की तुला माझ्यासारखं श्रीमंत व्हायला आवडेल का? तर तो नाही म्हणतो चक्क. तो म्हणतो अरे का, तुला गाडी पाहिजे, जगवार पाहिजे, 1 कोटीची पाहिजे, माझ्यासारखं श्रीमंत व्हायला पाहिजे, मग तू नाही का म्हणतोयस? तो म्हणला मला तुमच्या थोरल्या भावासारखं व्हायला आवडेल. सी the व्हिजन. जो थोरला भाऊ धाकट्याला 1 कोटीची गाडी प्रेझेंट देऊ शकतो तर तो किती मोठा असेल. मला थोरल्या भावासारखं व्हायला आवडेल. इथून तुमची व्हिजन चालू झाली की मला कुठं पोचायचंय. दुसरं आपण म्हणलं जिद्द आणि मेहनत, हे तर नाही का नाण्याच्या दोन बाजूच आहेत, त्यात काही वाद नाही आहे. दोन त्यातली जिद्दची दोन उदाहरणं आहेत.
योगेश, मग गणेश कुठे गेला? आत बोलून घ्या. दोन उदाहरणं देतो. जिद्दीचे दोन प्रकार आहेत थोडक्यात. शून्य आहे तुमच्यापाशी, तुमच्यापाशी काहीही नाहीये आणि तुम्ही जिद्द पकडलेली आहे. तुम्ही शून्य आहात, तुमच्यापाशी काहीही नाहीये, ना घर आहे ना गाडी, बंगला, जागा, ऑफिस, मशिनरी, तुमच्यापाशी काही नाहीये, तरी तुमची जिद्द आहे की मला ना पुढं जीवनात काहीतरी कमवून दाखवायचंय. दुसरा एक प्रकार असतो की तुमच्याकडे सगळं आहे, दोन चार गाड्या पडलेल्या आहेत. परत रिपीट करतो मुद्दाम. गणेश शेठ, जिद्दचे दोन प्रकार आहेत. एक, तुम्ही शून्य आहात, तुमच्यापाशी काहीही नाहीये, तरी तुम्हाला व्यवसायात पुढे जायचंय. आणि दुसरी जिद्द की तुमच्यापाशी सगळं आहे तरी तुम्हाला जिंकायचंय. आता काय जिंकायचंय? आता नीट लक्ष देऊन ऐका. एक गरीब कुटुंबातला मुलगा एक जन्मला, त्याचं घर होतं ना शेणाने सारवलेलं, त्या घरात एक मुलगा जन्मला. दहावीपर्यंत शिक्षण कसं झालं असेल, शानशौकत काय मिळाली असेल बाहेरची, काय माहीत नाही. शिक्षण तर पूर्ण केलं, हुशार होता कदाचित, चांगलं कॉलेज मिळालं. सोमवारी कॉलेज सुरू झालं, हा गेलाच नाही, मंगळवारी गेला नाही, बुधवारी गेला नाही, गुरुवारी गेला नाही. त्यांनी वडिलांना विचारलं की मला कॉलेज जायचंय, मला फुल पॅन्ट पाहिजे. वडील म्हणले की अशी तर माझी ऐपत नाही आहे आणि असंही मी कॉलेजमध्ये गेलो ना, पायजम्यात गेलोय, तू पण कॉलेजमध्ये पायजम्यात जायचं. तो मुलगा म्हणला, बाबा तो काळ वेगळा होता, मला फुल पॅन्टशिवाय जमणारच नाही ना कॉलेज, आजकालचं जमान्यातला मुलगा, तुम्ही तुमच्या काळातलं सांगताय. कसं बसं ते कोणतरी रिलेटिव्हनी, मामा काका कोणतरी त्याला एक जीन पॅन्ट घेऊन दिली गुरुवारी. शुक्रवारी हा मुलगा गेला. तो मुलगा जो जन्मला तो शेणाने सारवलेल्या घरात जन्मला होता. तो दहावीपर्यंत आपण आणला शॉर्टकटमध्ये, 11वीला कॉलेजला गेला, ते तुम्हाला सांगितलं. हुशार होता कदाचित म्हणून काहीतरी इंजिनियर वगैरे झाला. इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला असताना ना त्याच्या आसपासचा बिझनेसमन तो बघायचा, मला असं काहीतरी बिझनेसमन व्हायचं आहे, मला काहीतरी उच्चचर व्हायचं आहे. काही नाही, बॅकग्राऊंड काही नाही, आई वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, पेमेंट बिमेंट काय वाढत नव्हतं, काही नव्हतं. भांडवल घरी मागायचं म्हटलं तरी पंचायत आहे, जागा भाड्याची, कशी बशी पूर्वी शेणाने सारवल्यानंतर फरशी घातली असेल.
पण त्या मित्राचं बघून बघून, तो आज आला नाहीये, त्या त्या व्यक्तीला पण बोलवलं होतं मी, बघून बघून त्याच्यात जागृत झाले की आपल्याला बिझनेस करायचा आहे. शिक्षण चालू असताना त्यांनी काय आयडिया केली माहिती? हळूच आईपाशी लग्गा लावला, तो गरीब मुलगा सांगतोय, आणि 300 रुपये मागून घेतले. मला जीन्स आणायची आहे, थोडीशी पेमेंट्स वाढले असेल, 300 रुपये दिले आईने, कारण त्या काळी 300 रुपयाला खूप छान जीन्स मिळायची. तुमचं जरा जास्त वेळ घेतोय, पण दोन्ही उदाहरणं तितकीच महत्त्वाची आहेत म्हणून. आणि मग तो व्यक्ती त्या 300 रुपयातनं बिझनेस चालू केला. घरी काही सांगितलं नाही. घरचे विचारत असतील, जीन्स आणली नाही का? नाही, चांगली मिळाली नाही मला अजून, आणणार आहे. त्यांनी बिझनेस चालू केला. तो ज्या क्षेत्रात शिक्षण होतं त्या क्षेत्रात त्याचा बिझनेस चालू झाला 300 रुपयावर. आणि असंच एक दीड महिन्यानंतर तो घरी आला, 300 रुपये पण आईला परत केले आणि जीन्स घालूनच आला. तेव्हा विचारलं, अरे 300 रुपये? ते म्हणले, मी स्वतः कमवले हे 300 रुपये तुला परत, आता जेव्हा भांडवल अडेल तेव्हा मला तू द्यायचं. असं करता करता शिक्षण पूर्ण झालं, बिझनेस चालू केला, step by step, step by step वाढत गेले. 300 रुपयावरनं चालू केलेला बिझनेस 25 वर्षांनी 9.5 कोटीपर्यंत पोचला. शून्य असताना जिद्द सांगतोय. तो 300 रुपयातला जो नाही का चालू केलेला तो मी, माझ्या आईवडील पण इथं आहेत, मला दोष कोणाला द्यायचा नाही आहे. जिद्दीचं उदाहरण तुम्हाला देतोय. शाळेमध्ये ट्रिपा असतात, ट्रिप्स असतात, आम्हाला नाही मिळाल्या कधी. आपण नाही का पटकन आपल्या मुलांना देतो, ए कुठं जायचंय, किती पाहिजे, 5,000, हे धर. मला कधीच नाही मिळाले ते. दुःख अजिबात नाही, दुःख अजिबात नाही. तो त्यावेळची परिस्थिती तशी होती. काश्मीरची ट्रिप होती तेव्हा 8 दिवस का 15 दिवस, 500 रुपये, पण 250 का, सॉरी 250 रुपये. आणि प्रत्येक वेळा ना मित्रपरिवार काय म्हणणार, पिक्चरला जायचं की नितीन कुलकर्णीचं पोट दुखायचं, डोकं दुखायचं, का आपली गरिबी लपवायची, अजिबात नाही बोलायचं. काश्मीरला पण मग ती थंडी आहे, नको राव, मला माहिती घरनं परमिशन नाही मिळणार, परमिशन कुठली, पैसेच नाही आहेत. मग मित्राचे वडील आमच्या घरी आले, मी पैसे भरतो म्हणले, पण नाही, आमची आई स्वाभिमानी, पैसे नको कोणाकडून, माझी जेव्हा ऐपत असेल तेव्हा मी मुलाला पाठवीन काश्मीरला. आज तागात मी गेलेलो नाही काश्मीरला, म्हणजे ऑफकोर्स आता ती परिस्थिती नाही आहे, पण मला कधी जावं वाटलं नाही. तर ते 250 रुपये जे आहेत भरायचे, तो जो मित्र होता त्याचे वडील आमच्या घरी आलते, तो मित्रही मागच्या वेळचा माझे अध्यक्ष सुनील बदे, त्याचे वडील आमच्याकडे आलते.
मी माझं कौतुक म्हणून सांगत नाहीये, जिद्दीला पेटला तर तुम्ही कुठपर्यंत पोहोचू शकता ह्याचं उदाहरण देतोय. ज्या परिस्थितीत मी आलो 10वीपर्यंत माझं मला माहिती आहे. आणि आज 16-17चा टर्नओव्हर माझा पार्टनर पण तिथं आहे. NK ग्रुपचा टर्नओव्हर 9.5 कोटी होता. नंतर मी रिटायरमेंट घेतली शांतपणे, की आता नाही, आता मला जसं नाही का समाजकार्य म्हणा असं फिरू आपण, बस झालं, सफिशियंट झाला बिझनेस, मिळेल तेवढा मिळेल, सोडून देऊ. तो काळ जो होता, you can't imagine, बिझनेसला वाहून घेतलेला जो काळ होता ना, 3-3 शिफ्ट करायचो, 3 शिफ्ट चालायच्या त्या ऑफिसमध्ये, 21 जण कामाला होती. एक वेळ तर अशी होती, 2 प्रूफ आहेत ते त्यावेळचे. आपल्या दृष्टीने आपण म्हणतो ना मार्च एंडिंग, एक मोठी ऑर्डर मिळाली होती अमेरिकेची आणि त्यांचं इयर एंडिंग डिसेंबर होतं म्हणे. आम्हाला ते ऐनवेळी कळलं. 6 महिन्याचा तान्हा मुलगा आणि माझी मिसेस सगळं क्वालिटी सांभाळायची, माझा पार्टनर, मी प्रोडक्शन बघायचो, क्वालिटीचं काम ती करायची. 6 महिन्याच्या बाळाला मी माझ्या टेबलावर झोपून ती तिथं क्वालिटी चेक करायला आलेली आहे. डिवोटेड. जे आज बऱ्याच जणांनी सांगितलं की नितीन कुलकर्णी आणि पूजा मॅडमनी सहकार्य केलं, डिवोटेड वर्क आहे तिचं सुद्धा माझ्या जीवनामधलं. 6 महिन्याच्या मुलाला, जो आज अमेरिकेत सेटल आहे, तो 6 महिन्याचा मुलगा माझ्या टेबलावर झोपलेला आहे आणि 21 जण काम करतात. ती क्वालिटी चेक करण्याचं काम ती ओली बाळंतीण म्हणा वाटल्यास काय असेल ती करायची. थर्ड शिफ्टला सुद्धा, मी थर्ड शिफ्टचं बोलतोय, पहाटे 6 वाजता मी यांना सोडायला जायचो परत घरी. हे डिवोशन ठेवा, जिद्द ठेवा, तेवढी मेहनत घ्यायची तयारी पण ठेवा, तरच तुम्ही पुढे जाऊ शकणार आहात. वरवर खेळू नका, वरवर पोहू नका, डीपमध्ये जावा. सॉरी, जास्त वेळ घेतला गेला, इमोशनल थोडंसं. दुसरं जिद्दीचं उदाहरण असं आहे ना, सगळं तुमच्याकडे आहे तरी जिद्द ठेवायची. माझा एक सहकारी आहे माझ्याबरोबर काम करणारा, तो बघतो GBAचं कसं काय कार्य चाललेलं आहे आणि सांगत असेल घरी की GBA बघा सर एकदम मार्गदर्शन चांगलं करतात, छडी घेऊन बसलेले असतात कंटिन्यू, चुकलं की नाही का. एक दिवशी मला म्हटलं की सर माझ्या पत्नीला तुम्हाला भेटायचं आहे. म्हणलं मग माझ्याकडे काय काम आहे? मग काय माहीत नाही बाबा. ते म्हणले तुम्हालाच भेटायचं आहे. मग ठरलेल्या वेळेला तो ऑफिसमध्ये घेऊन आला. ते दोघंही आले, केबिनमध्ये आले. मला म्हणले की सर मला व्यवसाय करायचा. आता तुमच्यापर्यंत जे कोण GBA member आहेत या प्रत्येकाशी मी किमान फोनवर तरी किंवा प्रत्यक्ष भेटल्याशिवाय मी कधीच GBAमध्ये घेत नाही. अशा एन्क्वायरी खूप येतात GBAमध्ये येण्याकरता, मी घेत नाही, त्यांना आतमध्ये घेत नाही, कारण मला स्पॉईल पण करायचं नाही आहे वातावरण GBAचं. प्रत्यक्ष भेटायला व्यक्ती चांगली वाटली तर व्यक्ती चांगली, बिझनेस काय करतोय, गरीब आहे का श्रीमंतीशी मला मतलब नाही, व्यक्ती चांगली असेल तर ती आतमध्ये येणार.
त्या सहकार्याला सांगितलं की बाहेर जाऊन बस जरा, आता तुझ्या मिसेसशी मला बोलू दे. Let her express. म्हटलं बोला मॅडम. तर मला म्हटले सर व्यवसाय करायचा मला. आणि म्हटलं तुला काय कमी आहे? याच भाषेत नाही का मॅडमवरनं अरे तुलेच, तुला काय कमी आहे? घर, बंगला, गाड्या, घोड्या, 4-4 कार, 5-10 टू व्हीलर पडलेल्या आहेत, जमीन जुमला एकरामध्ये 100-150 एकरची जमीन आहे. तुझ्या अंगावर असा एक दागिना नाहीये की जो कोणाकडेही नाहीये. नखशिखांत मडवलेली तू बाई, आणि कशा करता? मी ती काही आली नव्हती पण मला बॅकग्राऊंड माहिती होती मित्राची माझ्या. तुला कशा करता व्यवसाय करायचा आहे? आता नीट ऐकायचं वाक्य, तिने बोललेलं वाक्य आहे तसं सांगतो. सर हे सगळं माझ्या नवऱ्याचं आहे. या पृथ्वी तलावर मला माझी आयडेंटिटी तयार करायची आहे. पैसे कमवायचे नाहीत मला, भरपूर आहे, गडगंज आहे. मला स्वतःची आयडेंटिटी तयार करायची. मी तुमच्या महिला व्यावसायिकांना सांगेन, हे जिद्द ठेवा तुमची आयडेंटिटी. पूजा कुलकर्णी नितीन कुलकर्णीची मिसेस नाही, उद्या अशी वेळ येऊ द्या की नितीन कुलकर्णी आहेत ना ते पूजा कुलकर्णीची मिस्टर बरं का, येऊ द्या ना, आनंद आहे. मला टाळ्या वाजवायला आवडतात खाली बसून मिसेस काम करते तर. अभिमान टाईप स्टोरी आमची नाही कधी आणि होणारही नाही कधी. तर असं तुम्ही ठेवा, तुमची आयडेंटिटी तयार करा या संपूर्ण समाजामध्ये, तुम्हाला तुमच्या नावाने ओळखू द्या. त्या व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय तर आजची होऊ शकत नाही कार्यक्रम. त्या जिद्दीचं उदाहरण मी दिलं. आज ती आपल्यात असती तर निश्चित स्टेजवर असती, 100%. प्रत्येक उपक्रमात तिने भाग घेतलेला आहे, उत्साह दाखवलेला आहे. तुम्हा सर्वांची मैत्रीण, माझी मानस कन्या अश्विनी गणेश दिघे आज आपल्यात नाही, पण जिद्दी सांगून गेली ती, ती जिद्द सांगून गेलेली आहे. हे सगळं असून सुद्धा तुम्ही आयडेंटिटी निर्माण करा या मार्केटमध्ये, नवऱ्या जीवावर नाही. ओके, दोन्ही उदाहरण सांगितलं, थोडंसं इमोशनल तुम्ही झालात, मी पण झालो. नुकतीच घडलेली घटना आहे ती. तर पहिल्यांनी आपल्या आयुष्यामध्ये असेल किंवा बिझनेसमध्ये असेल, गोल सेट करा. तुम्हाला कुठं जायचं हे तुम्हाला आधीपासून माहिती पाहिजे. मी खूपशे व्यावसायिक असे बघतो, चाललंय चाललंय चाललंय, अरे पण कुठं जायचंय तुम्हाला, जायचंय कुठे? तू गोल सेट आधी करा, त्या ओरिएंटेड जिद्द ठेवा, तेवढी मेहनत घ्यायची तयारी ठेवा. ज्या व्यक्तीला बघून मी बिझनेसमध्ये यायचं झालं तो आज आलेला नाहीये, मोठा इंडस्ट्रियलिस्ट आहे सुनील कुलकर्णी म्हणून.
20-20 तास तो माणूस काम करायचा, 20 तास. बरं, इतकं गोपनीय प्रोडक्ट त्यावेळेला, आता डिक्लेअर करायला हरकत नाही, त्यावेळेचं होतं की त्याला स्वतःलाच ते करावं लागायचं. कारण आपल्या बॉम्बचं, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आर्मीच्या बॉम्बचं शेल तो तयार करायचा, कवर. त्यामुळे ते काय चाललेलं आहे हे लेबरला पण माहीत नाहीये. पण त्यांनी 18-20-20 तास काम केलं, मी बघितलं आणि मला स्फूर्ती आली गेली की येस, आपण पण काहीतरी केलं पाहिजे. परिस्थितीवर मात करता येते. तुम्ही वळसे घाला, वळसे घाला. माझ्यासारखा माणूस जर बांगड्यावरून बसला असता, शब्दशः अर्थ घेऊ नका की माझी घरची गरिबीचे, मी काहीच करू शकत नाही, हे नाही ते नाही, तर आता तुमच्यासमोर उभाच नसतो मी. तुम्हाला जेव्हा मी सांगू शकतोय की हे करा, हे करू नका, तेवढं मी भोगलंय आणि उपभोगलंय. You name it, I have it. मी प्रत्येकाला प्रत्येक सेशनला सांगतो वाक्य, एक कॉम्प्युटर सोडला, एक तो लॅपटॉप सोडला, तुम्ही दुनियातला कुठलाही प्रश्न मला विचारा, डेफिनेटली मी तुम्हाला सॅटिस्फाय करेन. लॅपटॉप सोडून, म्हणजे कॉम्प्युटर सोडून माझा काही संबंधच नाही आला. ओके, आजपासून व्हिजन, जिद्द, मेहनत रेडी ठेवा. सक्सेस स्टोरी पुढच्या वेळेला आपण ग्रंथ छापू. सगळ्यांना व्यावसायिक शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा. आगामी.